आपण पूर्ण बोट बघताय, पूर्ण बोट ही प्रवाशांनी भरून आलेली आहे. अशा अनेक बोटी आजच्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी या घारापुरीला येत असतात. हे बघा, पूर्ण बोट भरली म्हणजे किती लोक दर्शनासाठी आलेत बघा. मित्रांनो, घारापुरी बेटावर आलोय आपण आणि बोट बेटावर आता ही एक प्रशस्त अशी जेटी बांधण्यात आलेली आहे आणि आता तुम्ही बघताय प्र पर्यटकांची गर्दी बघताय, भाविकांची गर्दी बघताय. महाशिवरात्रीला खूप असे भाविक आणि अशा दिवसभर बोटी या लागत असतात. आता ही आता मोठ्या प्रमाणावर घारापुरी बेट बेटावर एक सुंदर असं लोकेशन, खूप सुंदर लोकेशन. हे बघा, आता या घारापुरी बेटाच्या चारी बाजूला फिरण्यासाठी आपल्याला ही हे बघा, आता ही प्रशस्त अशी जेटी पण बांधण्यात आलेली आहे. ही जे ही जेटी चारी बाजूला जाते. तर आपण पहिलं दर्शनाला जाऊन या, आपण दर्शनाला जाऊया पहिलं आणि नंतर मग तुम्हाला घारापुरी बेटाचं जे सौंदर्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि घारापुरी हे बेट बघू शकता, खूप सुंदर असं बेट आणि मोठ्या प्रमाणावर पोलीस संरक्षण या बेटाला देण्यात आलेलं आहे. खूप असे आणि आता बघा बघू शकताय बेट पूर्वी या ठिकाणी एवढ्या सुविधा नव्हत्या, परंतु आता तुम्ही बघू शकताय सिमेंटचे रस्ते आणि कुठेही असा तुम्हाला कंटाळा येईल किंवा काय असं कुठेही नाही आहे. तुम्हाला इथे फक्त सौंदर्य आणि सौंदर्य. हे बघा, आता आपण या रस्त्याने घारापुरी बेटावर चाललेलो आहोत. आपण बघू शकता की बेटाच्या चारी बाजूला या अशा प्रकारचं बॅरिकेड, हे एक बॅरिकेड आणि एक कोस्टल रोड प्रमाणे कोस्टल रोड हा बनवण्यात आलेला आहे. हे बघा, जेणेकरून आपण बेटाच्या चारी बाजूला राऊंड मारू शकतो किंवा फिरू शकतो. हे बघा, खूप खूप सुंदर, खूप सुंदर, म्हणजे एवढ्या सुधारणा झाल्यात ना घारापुरी बेटावर, खूपच सुंदर सुधारणा झालेल्या आहेत.
हे बघा, असं तुम्ही आता आपल्याला असं वाटेल कुठल्या बाहेर देशात बाहेर देशातल्या आयलंडवर आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, हा बाहेर देशातला आयलंड नाही आहे, हा गा घारापुरी घारापुरी म्हणजे आपल्या उरणचा उरणचा आयलंड आहे. आणि आता तुम्ही बघताय, हे बघा मित्र, एकदम भारी ना, एकदम भारी असं आयलंड आपल्या उरणमध्ये आणि मुंबईच्या जवळ. हे बघा, आता चारी बाजूला तुम्ही बघताय पूर्ण बेटाला हे अशा प्रकारचं, ज्याप्रमाणे आपण फॉरेन कंट्रीमध्ये जातो तिथं जसा व्ह्यू असतो तसा त्याच्याही त्याच्याही पेक्षा. हे बघा,
వైజాగ్ చాలా ఎలిఫెంట్స్.
किती कुठून कुठून आलं? आंध्र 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 प्रदेश.
వైజాగ్, ఆంధ్రప్రదేశ్,
हे बघा, हे बाप, हे कल्ले बापरे, पर्यटक भाविक आंध्र प्रदेशवरून आलेले आहेत.
పవన్ కళ్యాణ్. आम्ही ते काम करतो.
Okay okay. आता हे पण आपण झाडं बघू शकताय, खजुराची झाडं आहेत ही. हे बघा, म्हणजे एक एक मोठा एक एक भारी आयलंड हा आपल्या आपल्या जवळ. हे बघा, पूर्ण सावली, कुठेही तुम्हाला ऊन, म्हणजे पूर्वी पूर्वी या ठिकाणी जाताना खूप त्रास व्हायचा, परंतु आता तुम्ही हा आयलंड बघू शकताय. एखाद्या फॉरेन कंट्रीमध्ये पण हा आयलंड नसेल तसा आयलंड आपल्या उरणमध्ये घारापुरी बेटावर एवढा सुंदर, म्हणजे हे बघा आपण बघताय, हे सुंदर बी सुंदर म्हणजे चारी बाजूला, या पूर्ण बेटाच्या चारी बाजूला चारी बाजूला तुम्ही अशा प्रकारे फेरू मारू शकता किंवा या बेटाच्या चारी बाजूला तुम्ही जाऊ शकता. खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे हे आपण विश्वास म्हणजे विश्वास बस करू करू शकत नाही की घारापुरी हा आपण घारापुरी आयलंडला आहोत. हा एखाद्या फॉरेन कंट्रीमध्ये पण एवढ्या सुधारणा एखाद्या आयलंडवर नसतात, त्यापेक्षाही सुधारणा या आपल्या घारापुरी बेटावर आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा, खूप सुंदर. आणि हे बघा पूर्ण, आणि रस्ता आपण बघताय, रस्ता एकदम सुंदर रस्ता, एकदम म्हणजे कुठेही तुम्हाला पायाला धूळ लागणार नाही असा रस्ता आणि एकदम सुंदर असा रस्ता या बेटावर. हे बघा, आणि पर्यटकांची संख्या बघू शकताय, वर्षभर पर्यटक या ठिकाणी असतात, पण महाशिवरात्रीच्या दिवशी पर्यटकांची संख्या ही जास्त असते. तर काही भाविक हे दर्शन घेऊन आता घरी चाललेले आहेत. सकाळी जे सकाळी आले असतील, आम्ही आपण दहा वाजता आलोय, पण काही सहा वाजता सहा वाजल्यापासून चालू आहेत.
हे बघा, या घारापुरी बेटावर आपल्याला अशा प्रकारे खेळण्याची खेळण्याची जागा ही. हा नमस्कार. हे बघा, काही भाविक हे सकाळी आला. तुम्ही मस्त. हे बघा, हे बघा, हे जे मित्र आहेत यांनी वेगळा रस्ता शोधला आणि या वेगळ्या रस्त्याने परत त्याच मार्गावर आले. कुठून मित्रांनो तुम्ही? इथले या गावातले? अरे वा, मस्त मस्त भाई, भारी तुमचा नशीबवान आहात, एवढ्या भारी आयलंडवर राहताय. हे बघा, या ठिकाणी आपल्याला आता आपलं आपलं आपण पक्षी बघितले, आता आता ही हे बघा, त्यांना त्रास द्यायचा नाही ती, कारण त्यांना आपण त्रास नाही दिला तर ते कशाला आपल्याला त्रास देतील. हे बघा, हे बघा, निसर्गाच्या सानिध्यात फिरण्याची जम. अरे बापरे, नमस्कार नमस्कार. हे बघा, हे आमचे मित्र आलेले आहेत सर्व, सकाळी लवकरच आलेले आहेत <laughs> एक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी. आणि वाट एवढी सुंदर आहे ना का मित्रांनो, म्हणजे असं वाटतं या ठिकाणावर हलावंच नाही. हे बघा, हे सकाळी आलेले आहे भाविक, ते आता निघालेले आहेत, चाललेले आहेत. <laughs> आता आपण मंदिराच्या थोडा जवळ आलेलो आहोत. तर एकदम म्हणजे वाट एकदम झाडा झाडा झुडपातून म्हणजे डोंगरातून ही वाट आहे, त्याच्यामुळं इथे प्रवास करताना खूप कोणताही थकवा किंवा असं काहीच वाटत नाही. हे बघा, भाविकांची गर्दी बघताय. हे बघा, थंड काय भारी आलं दर्शन घेऊन असं चाललं ना?
हो आलो ना, चालू आता.
ओके ओके, चला. झालं दर्शन, झालं झालं झालं, खूप लवकर आलेले आहेत. चला चला.
मित्रांनो, आजच्या दिवशी म्हणजे उरण आणि इतर आजूबाजूच्या परिसरातनं किंवा महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर पर्यटक आणि भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. तर तुम्ही बघताय बा भाविकांची गर्दी बघताय आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आनंद आपण बघू शकताय. खूप आनंदी आहेत सर्व भाविक. तर हाय भाविक म्हणजे त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावर कोणताच थकवा नाही आहे. आपण मंदिराच्या एकदम जवळ जवळ आलेलो आहोत आणि आता थोड्याच आता आपल्याला मंदिराच्या पायऱ्या या दिसायला लागलेल्या आहेत आणि इथलं वातावरण बघून मन एकदम असं प्रसन्न होऊन चाललं जातंय. खूप खूप सुंदर असं वातावरण. आता या ठिकाणापासून मंदिराच्या पायऱ्या चालू होतात आणि हा सुंदर असा घारापुरी बेट. जर मित्रांनो कधी आला नसाल तर नक्की नक्की या बेटाला भेट द्या. आणि तुम्ही बघताय पर्यटक किंवा भाविक, भाविकांची एवढी गर्दी. हे बघा भाविकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा <laughs> एकदम. आणि या ठिकाणी हरनारळ घेण्यासाठी आपले मित्र भेटलेले आहेत. मित्रांनो, झालं दर्शन तुमचं? झालं झालं. कुठून आला तुम्ही? जोगेश्वरी. अरे बापरे, म्हणजे मित्रांनो बघा, जोगेश्वरी मुंबई त्या ठिकाणावरून या आपल्या घारापुरी बेटाला भेट देण्यासाठी भाविक किती लांबून आलेले आहेत. खरंच खरंच. आणि तुम्हाला कसं वाटलं हा बेट? खूप भारी, एकदम फॉरेन कंट्रीमध्ये असल्याला वाटतं ना एकदम. एवढा भारी आयलंड आपल्या महाराष्ट्रात आणि उरणमध्ये. खूप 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 धन्य धन्यवाद भेट. त्यांना नमस्कार. चला या ठिकाणी
हरिनाम ए बोला,
आता या आपल्या घारापुरी बेटावर आपल्याला हे आपलं वातावरण प्रसन्न करण्यासाठी वासुदेव भेटलेले आहेत आणि यांच्या मंत्रमुग्ध अशा ध्वनीतून हा येथील परिसर हा मंत्रमुग्ध होऊन गेलेला आहे. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर कार्य आहे. हे बघा, आपण घारापुरी बेटावर
हरिनामाच्या खुना आणि वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव म्हणा.
आता आपण ज्या ठिकाणी घारापुरी बेटावर महादेवांचं मंदिर आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि या या ठिकाणचं हे वातावरण बघू शकताय. खूप सुंदर असं सुंदर असं म्हणजे प पुरातन काला कालातील सर्व ठेवी या ठिकाणी जपण्यात आलेल्या आहेत.
हे बघा, ज्या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आता आपण आलो आलेलो आहोत आणि आता दर्शनासाठी आपण चाललेलो आहोत. या याच त्या लेण्या या लेण्या पाहण्यासाठी आणि महादेवाचं दर्शन घेण्यासाठी दूरवरून भाविक आणि पर्यटक या ठिकाणी येत असतात. तर आता आपण अ, महादेवाचं दर्शन घेण्यासाठी अ, या अ, या लेण्यामध्ये जाणार आहोत. या ले ज्या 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 ठिकाणी महादेवांचं स्थान आहे त्या ठिकाणी अ, ही लेणी या लेण्या लेणीच्या जवळ आलेलो आहोत आणि आता अ, मोठ्या प्रमाणावर भाविक अ, हे दर्शनासाठी आलेत. त्यामुळे आपण ही लाईन बघू शकताय, खूप खूप लाईन. अ, पण अ, क- कोणत्याही भाविकाच्या चेहऱ्यावर अ, सर्वांच्या चेहऱ्यावर उत्साहच आपल्याला पाहायला मिळतोय, कारण इथलं जे वातावरण आहे ते खूप अ, प्रसन्न करणारं असं वातावरण. तर आपण अ, ही भाविकांची गर्दी बघू शकताय, खूप भाविक आलेले आहेत. पण अ, सर्व भाविक हे अ, शिस्तबद्ध प्र अ, शिस्तबद्ध त- पद्धतीने या लाईनीमध्ये दर्शन घेताना आपल्याला दिसत आहेत. हे बघा, आणि ल- भाविकांची गर्दी बघ बघताय, खूप भाविक आणि दूर दूरवरून भाविक हे आलेले आहेत. हे बघा, उरण तसेच आजूबाजूच्या म्हणजे महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक हे दर्शनासाठी येत असतात आणि आज महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचं दर्शन घेण्यासाठी खूप असे भाविक हे अ, दूरवरून आलेले आहेत.